चॅम्पियन वळूची धमक, समशेरपूरच्या बिन्नर वळूची कळसुबाई यात्रा महोत्सवात यशस्वी मुसंडी. कळसुबाईच्या पायथ्याशी दरवर्षी भरणाऱ्या जहागीरदारवाडी कळसुबाई यात्रा महोत्सवात यंदाही जनावरांचे भव्य प्रदर्शन थाटात पार पडले. देशी विदेशी डांगी जनावरांचे हे चौथे प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात समशेरपूर येथील मधुकर कारभारी ढोन्नर यांचा बिन्नर वळू सर्व स्पर्धकांमध्ये बाजी मारत चॅम्पियन वळू म्हणून गौरवला गेला. पेसा जहागीरदारवाडी ग्रामपंचायत, पंचायत समिती, आदिवासी विकास विभाग आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या प्रदर्शनात अकोले, इगतपुरी, संगमनेर, जुन्नर, सिन्नर आदी तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यंदा तब्बल चाळीस शेतकऱ्यांनी आपली जनावरे रिंगणात उतरवली होती. या तिन्ही दिवसांच्या उत्सवात हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती लावली होती. प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या हस्ते झाले. यावेळी सरपंच पंढरीनाथ खाडे.
मी सरपंच पंढरीनाथ खाडे, जहागीरदारवाडी बारी या ठिकाणी तीन दिवसीय डांगी जनावरांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं हे चौथं वर्ष होतं आणि आज त्या प्रदर्शनाचं परीक्षण झालं. या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन, सर्व कमिटीला विश्वासात घेऊन अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी डांगू डांगी वळूंची निवड करण्यात आली.
स्पर्धेत विजेते ठरलेल्या वळूंना ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले. समशेरपूरच्या बिन्नर वळूचा विजय हे केवळ शेतकऱ्यांच्या मेहनतीचे फलित नसून देशी जनावरांचे महत्त्व अधोरेखित करणारे उदाहरण ठरले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माजी उपसभापती भरतराव घाणे, बारी सरपंच वैशाली खाडे, तुकाराम खाडे, वासळी सरपंच काशीनाथ कोरडे, राजू काळे, बाळू शिंदे यांचे मोलाचे योगदान लाभले. समशेरपूरचा चॅम्पियन वळू आता परिसरात चर्चेचा विषय ठरला असून पारंपरिक पशुपालनाचे महत्त्व अधोरेखित करणारे हे प्रदर्शन नजीकच्या काळात आणखी भव्य स्वरूप घेईल यावर शंका नाही. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी विलास तुपे, राजूर.